नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या 20 बातम्यांवर. महाराष्ट्रातील काही नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये आरक्षण 50% पेक्षा जास्त झाल्याचा आरोप असून यावर सर्वोच्च न्यायालयात आव्हान दाखल केले. याचिकाकर्ते विकास गवळी यांनी काही ठिकाणी 50% मर्यादा ओलांडल्याचं दाखले दिलेत. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर आज या प्रकरणावर सुनावणी होण्याची शक्यता असून निवडणुकांचे भवितव्य या सुनावणीवर अवलंबून राहणार आहे. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी भाजपने 40 स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांसह राज्यातील दिग्गज नेते आहेत. निवडणूक आयोगाने स्टार प्रचारकांची मर्यादा 20 वरून 40 केल्यामुळे पक्षाने आपली पूर्ण ताकद दाखवली आहे. अनेक ठिकाणी भाजपने मित्रपक्षांशिवाय स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून सुरू असलेल्या फोडाफोडीमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात नाराजी पसरली आहे. काही मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला बहिष्कार टाकला. यानंतर आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. चर्चेनंतर दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना प्रवेश न देण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नाराजीवरून ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिवचलंय. आज परत कोणीतरी गावी जाणार असं आदित्य ठाकरे म्हणाले. ही कृती महाराष्ट्र आणि जनतेच्या अपमानासारखी असल्याचं म्हटलंय. तर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे म्हणाले की अंतर्गत वादामुळे जनतेला फटका बसतोय. लोहा नगर परिषद निवडणुकीत भाजपने एका कुटुंबातील 6 सदस्यांना उमेदवारी दिल्याने चर्चेचा विषय निर्माण झालाय. नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी तर नगरसेवक पदासाठी त्यांच्या पत्नी गोदावरी, भाऊ सचिन, भावाची पत्नी सुप्रिया, मेहुणा युवराज वाघमारे आणि भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे यांना तिकीट देण्यात आले. घराणेशाही विरोधात सातत्याने टीका करणाऱ्या भाजपवर आता राजकीय वर्तुळात प्रश्न उपस्थित होत आहेत. राज्यातील चर्चेत तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणे याला भाजपाने थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्याचं समोर आलंय. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. भाजपकडून असा दावा करण्यात आला की विनोद गंगणे यांनी ड्रग्ज प्रकरण उजेडात आणण्यात मदत केली आहे. सध्या विनोद गंगणे जामिनावर बाहेर आहेत. राज्यातील आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांपूर्वी राजकीय समीकरण बदलत असताना मुळशी पॅटर्न चित्रपटातील अभिनेते पिट्याभाई उर्फ रमेश परदेशी मनसे सोडून भाजपमध्ये सामील झालेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रकांत पाटील आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत त्यांनी कमळाचे दामन पकडून अधिकृत प्रवेश केलाय. त्यांच्या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात नव्या घडामोडी सुरू होण्याची चिन्ह दिसत आहेत.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना 5 सनदी अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश जारी झालेत. त्रिगुण कुलकर्णी यांची इयत्ता 10वी आणि 12वी शिक्षण बोर्डाचे अध्यक्षपद स्वीकारण्यास नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या ते पुण्यातील यशदा येथे उपमहासंचालक पदावर कार्यरत होते. याशिवाय राहुल रंजन महिवाल, प्रकाश खपले, डॉक्टर मंजिरी मानोलकर आणि अंजली रमेश या 4 IAS अधिकाऱ्यांचीही बदली करण्यात आली. रविवारपासून बंद असलेला मुंबईतील CNG पुरवठा मंगळवारी संध्याकाळपासून सुरू झालाय. बुधवारी सकाळी मध्य व पूर्व उपनगरातील अनेक पंपावर टॅक्सी, रिक्षा व खासगी वाहनांच्या लांब रांगा लागल्या. काही ठिकाणी कमी दाबामुळे गॅस भरण्यास जास्त वेळ लागत आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ 20 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या कालावधीत कोणतेही विमान लँडिंग किंवा टेक ऑफ होणार नाही. दर 4 मिनिटांनी लँडिंग होणाऱ्या विमानांसाठी ही वेळ मोठी आहे. प्रशासनाने या बंदीबाबत विमान कंपन्यांना आगाऊ सूचना दिल्या असून काही विमाने रद्द किंवा मार्ग बदलली आहेत. पुण्यातील मुंढवा भागातील जमीन गैरव्यवहाराची चौकशी करणाऱ्या मोठ्या समितीचा अहवाल नोंदणी महानिरीक्षकांना सादर केला गेलाय. अहवालानुसार खरेदी खतावरील मुद्रांक शुल्क सवलतीसाठी आवश्यक जिल्हा उद्योग केंद्राचे पात्रता प्रमाणपत्र जोडलेले नव्हते. तरीही दस्त नोंदणी झाल्यामुळे सरकारचा महसूल गमावला गेला. समितीने या जमिनीची मालकी सरकारकडे असल्याचं ठरवलंय. तसेच दुय्यम निबंधक रवींद्र तारुणे दस्तऐवजांची खातरजमा केलेली नाही, असंही अहवालात नमूद आहे. महाराष्ट्र सरकारने तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन केलेल्या जमीन व्यवहारांना निशुल्क कायदेशीर करण्यासाठी नवीन कार्यपद्धती जाहीर केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व प्रशासकीय यंत्रणेला छोटे भूखंड नियमित करण्याचे निर्देश दिलेत. याचा फायदा 3 कोटी नागरिकांना आणि 60 लाख कुटुंबांना होणार असून तुकडेबंदी कायद्याविरुद्ध व्यवहार हा शेरा काढून टाकला जाईल. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 16 नोव्हेंबर रोजी 3 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. आरोपी 24 वर्षीय विजय संजय खैरनार याला ताब्यात घेतले असून न्यायालयाने 20 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी आणि पीडिताच्या वडिलांमध्ये पूर्वी वाद झाला होता. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यात येणार असून सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना केस लढवण्यासाठी नेमण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांना दाऊद इब्राहिमच्या मालमत्तांशी संबंधित कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात विशेष न्यायालयाने मलिकसह इतर आरोपींवर आरोप निश्चित केले गेले असून डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून दैनंदिन सुनावणी सुरू होणार आहे. ईडीच्या तक्रारीनुसार हसीना पारकर, सलीम पटेल, 1993च्या मुंबई स्फोटातील आरोपी सरदार खान आणि नवाब मलिक यांनी गोवावाला कंपाऊंडमधील मुनिरा प्लंबर यांच्या मालकीची जमीन बळकावल्याचा आरोप आहे. राज्यात सध्या गारठा वाढला असून तापमानात घट होतीये. उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे पुढील काही दिवसात महाराष्ट्रातही थंडी वाढण्याची शक्यता आहे. परभणी, जळगाव, निफाड, अहिल्यानगर, पुणे, मालेगाव, महाबळेश्वर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ आणि वाशिममध्ये पारा 10 अंशाच्या खाली जाऊ शकतो, असं भारतीय हवामान विभागाने सांगितलं आहे.
पुणे महापालिकेने शेकोटी जाळण्यावर बंदी घालून कडक कारवाईची सूचना दिली आहे. शहरातील सोसायटी परिसरात किंवा रस्त्यावर कोळसा, बायोमास, प्लास्टिक, रबर किंवा इतर कचरा जाळल्यास पुणे महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून संबंधित कर्मचाऱ्यावर दंडात्मक कारवाई होईल. देखभाल कामांमुळे गुरुवारी पुणे शहराचा पाणी पुरवठा संपूर्णपणे बंद राहणार आहे. खडकवासला ते पर्वतीपर्यंतच्या 3000 मिमी वाहिनीवरील दुरुस्ती आणि वडगाव जलशुद्धीकरण केंद्रातील कामांसाठी धरणातून पुरवठा सकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत बंद ठेवला जाईल. शुक्रवारी सकाळी उशिरा आणि कमी दाबाने पाणी पुरवठा सुरू होईल. गुवाहाटीच्या बारसापारा स्टेडियमवर 22 नोव्हेंबर रोजी होणारा सामना भारतीय वेळेनुसार सकाळी 9 वाजता सुरू होईल. पूर्वोत्तर भारतात सूर्योदय लवकर असल्यामुळे बीसीसीआयने ही वेळ पुढे आणली आहे. कोलकात्यातील पहिल्या कसोटीचा सामना सकाळी 9:30 वाजता सुरू झाला होता. टीम इंडिया ए संघाने आशिया कप रायझिंग स्टार 2025 मध्ये उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. ग्रुप बी तून दुसऱ्या संघाच्या उपांत्य फेरी गाठणाऱ्या टीम इंडियाने ओमानला 6 विकेटांनी हरवलंय. दोहामध्ये झालेल्या सामन्यात ओमानने 20 षटकात 7 बाद 135 धावा केल्या, तर भारताने 17.5 षटकात 138 धावा करून सहज विजय मिळवलाय. हर्ष दुबेने नाबाद अर्धशतक झळकावलं आहे. सोशल मीडियावर मन धावतं या गाण्यामुळे लोकप्रिय राधिका भिडे आता मराठी चित्रपटसृष्टीत पार्श्वगायिका म्हणून पदार्पण करतेय. रेणुका शहाणे आणि अभिनय बेर्डे यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या उत्तर चित्रपटातील प्रमोशनल सॉन्ग हो आई नुकतंच रिलीज झालंय. राधिकाने गायलेलं हे गाणं सध्या व्हायरल होत आहे. आई मुलाच्या नात्याची कोमल भावना मांडणाऱ्या या गाण्याचे बोल आणि दिग्दर्शन क्षितिज पटवर्धन यांनी केले असून संगीत अमित राज यांनी दिलं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.